नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी नाश्त्यासाठी बनवते शिळ्या भाकरीचे तुकडे. तर रात्रीच्या माझ्याकडे तीन भाकरी शिल्लक होत्या. तर शिळी भाकरी कोरडी कोरडी लागते, भाजीसोबत खायला नको वाटते ना, तर मग अशी फोडणीची भाकरी करायची. मग काय भाकरी वायाही जात नाही आणि पटकन संपतेसुद्धा. तर माझ्याकडे ही भाक तीन भाकरी शिल्लक होत्या, तर याचे मी तुकडे करून घेणार आहे. तर मोठे मोठे तुकडे करायचे आणि याला नंतर मिक्सरमध्ये आपण बारीक वाटून घ्यायचं. जास्त बारीकही करायचं नाही आहे, जाडसरच ठेवायचं. तर या फोडणी याला कोणी कोणी फोडणीची भाकरी म्हणतं, कोणी भाकरीचे तुकडे म्हणतात, तर काही ठिकाणी भाकरीचा चिवडासुद्धा म्हणतात. तर भाकरीचे मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी याला एक बारीक वाटून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी जास्त बारीक केलेलं नाही आहे, असं जाडसर जाडसरच ठेवलेलं आहे. तर असे जाडसर ठेवायचं, जर जास्त बारीक केलं तर एकदम असा लगदा झाल्यासारखं होतो, म्हणून मोठं मोठं ठेवायचं. आणि नंतर याच्यावरती भाकरी कोरडी झालेली आहे, त्याच्यामुळे याच्यावरती पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि दहा मिनटं झाकून ठेवायचं. पाण्याच्या ऐवजी तुम्ही ताकाचा शिंतोडासुद्धा मारू शकता, ताक टाकल्यामुळे सुद्धा छान चव येते भाकरीला. तर दहा मिनटं आपण झाकून ठेवायचं, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करायची. तर इकडे मी कढई कढई गरम झाली आहे, तर त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल घाल घालून घेते. तेल गरम झालं की मोहरी घालायची, मोहरी छान तडतडली की जिरे घालायचे, हिंग घालायचं. हिंग घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक वाटी छोटी वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. कांदा घालायच्या अगोदर शेंगदाणे घालायचे, म्हणजे शेंगदाणे छान कुरकुरीत होतात. तर शेंगदाणे छान भाजले की त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि आणि त्यानंतर दोन तीन बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरचीला छान मिनिटभर परतून घ्यायचं आणि बारीक चिरलेला कांदा घालून आपल्याला छान कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला सोनेरी रंगावरती आपल्याला भाजायचं नाही आहे. कांदे पोह्यामध्ये आपण जसा कांदा जरासा कच्चा ठेवतो ना, अगदी तसंच याच्यामध्ये सुद्धा कांदा कच्चा ठेवायचा आहे. कांदा छान थोडासा मऊ झाला की याच्यामध्ये हळद घालायची, धणे पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालायचं. हे सगळे मसाले, कोरडे मसाले घातल्यानंतर छान मिनिटभर परतून घ्यायचं आहे, म्हणजे या मसाल्यातील कच्चापणा निघून जाईल आणि कांदासोबत मसाला आपला छान भाजला जाईल. इतपत आपल्याला छान याला मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तर मसाले छान मिनिटभर परतून झाल्यानंतर मी याच्यामध्ये हिरवे मटार घालणार आहे. माझ्याकडे फ्रोझन मटार होते म्हणून मी ते घालते आहे, नाही घातले तरी चालतील. मटारे घालून मटार छान आपल्याला या मसाल्यासोबत मिसळून घ्यायचे आहेत. मटार घातल्यानंतर आपण जे भाकरीचे तुकडे करून घेतले होते ते तुकडे घालायचे आहेत आणि तुकडे हे सगळे मसाल्यासोबत कांद्यासोबत आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करत करत आपल्याला बारीक गॅस करायचा आहे, मोठा ठेवायचा नाही. आणि मिक्स करून छान आपल्याला दोन मिनटं याची वाफ काढायची आहे. तर याच्यामध्ये मी दोन तीन चमचे शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालणार आहे. तर तुम्हाला नाही आवडत असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण शेंगदाण्याच्या कुटाने सुद्धा खूप छान चव येते आपल्या फोडणीच्या भाकरीला. मी दोन तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आणि परत परत एकदा छान मिक्स हलवून याच्यावरती झाकण ठेवून मी याला एक पाच मिनटं बारीक गॅसवरती वाफ काढणार आहे. त्याच्यामुळे आपले भाकरीचे तुकडे खूप छान मऊसुद्धा होतील. तर पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता, तर भाकरीची आपली फोडणीची भाकरी तयार झालेली आहे. याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गरमागरम खायला घ्यायचं. भाकरीची चिवडा तयार झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.